नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. एक सुंदर वाचनीय कथा अवश्य वाचावी. बोलून तर बघा, प्रश्न सुटेल. माझे एक मित्र आहेत बार्शीचे बाळासाहेब. त्यांनी खूप दिवसापासून आपल्या व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवलाय, बोलून तर बघा प्रश्न सुटेल. पहिल्यांदा जेव्हा मी हा स्टेटस पाहिला तेव्हा मला खूप गंमत वाटली. नंतर मी यावर विचारही केला. खरंच बऱ्याचदा माणसं आपल्या समस्या घेऊन त्यात स्वतःच गुंतवून पडलेले असतात, गुरफटून गेलेली असतात. ना ती त्याबद्दल कोणाशी बोलतात, ना कोणाशी शेअर करतात, ना कुणाकडे मदत मागतात. संकोच अथवा कमीपणा वाटणे, अहं आड येणे, समोरच्यावर विश्वास नसणे, आता मदत घेतली तर पुढे आपल्यालाही अशी मदत करावी लागेल याची भीती वाटणे, मदत मागितल्यास बेइज्जत होईल अशी शंका येणे इत्यादी कारणाने माणसं आपल्या समस्येबद्दल तोंड उघडत नाहीत. पण या एका वाक्याने एका अत्यंत हलाखीचे जीवन जगणाऱ्या मुलीच्या जीवनात खूप मोठा बदल झाला. तिचं जगणं सुसह्य झालं. तिच्या जीवनात अक्षरशः क्रांती झाली. त्यामुळे हे वाक्य कायम माझ्या स्मरणात राहील आहे. त्याचं असं झालं. एकदा डिसेंबरमध्ये नववी आणि दहावीच्या मुलांना बोर्डाच्या परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी एका शाळेने कार्यशाळा आयोजित केली होती. Skill Crafts Training and Development Institute या संस्थेतर्फे मी कार्यशाळेत प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होतो. आम्ही शाळेत पोहोचण्यापूर्वीच मुले हॉलमध्ये शिस्तीत बसली होती. दाराबाहेर आमच्या नावासकट स्वागताचा बोर्ड होता. दरवाजात सुंदर रांगोळी काढलेली होती. या शाळेत येणारी मुले ही अत्यंत गरीब घरातील होती. त्यांचे पालक या मुलांना शाळेत पाठवतात म्हणजे शाळेवर उपकारच करतात असा आविर्भाव असणारे. बहुतेक विद्यार्थ्यांचे वडील हे व्यसनी, घराकडे लक्ष न देणारे, तर आई विड्या वळणारी किंवा रोजंदारीवर काम करून घर चालविणारी. त्यामुळे मुलांना घरून शिक्षणासाठी सपोर्ट असा नाहीच. तरीही शाळेचे संचालक, शिक्षक मुलांना सर्वोत्तम देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत होते. हे पाहून खूप बरं वाटलं. अभ्यास कसा करावा, वाचलेलं लक्षात कसं ठेवावं, नवीन परीक्षा पद्धतीतील बदल, सराव परीक्षेचं महत्त्व यादी विषयावर विद्यार्थ्यांना कार्यशाळेत तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. प्रमुख अतिथी म्हणून माझं काम मुलांना अभ्यासासाठी प्रोत्साहित करणं व त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करणं हे होतं. ते मी छान गोष्टी रूपातच केलं. मुलं आणि शिक्षक दोघेही खुश झाले. कार्यक्रम संपल्यानंतर विद्यार्थ्यांचा घोळका माझ्या भोवती जमा झाला. हा माझा नेहमीचाच अनुभव. कारण मुलं तेव्हा खूप चार्ज झालेली असतात. त्यांच्या मनात खूप प्रश्न निर्माण झालेले असतात. त्यांची त्यांना उत्तरं हवी असतात. सुमारे अर्धा तास हा प्रश्नोत्तराचा कार्यक्रम उभ्या उभ्याच सुरू होता. शेवटी मुख्याध्यापिका मॅडमनीही आम्हाला ऑफिसमध्ये चहा घेण्यासाठी आमंत्रित केलं. मी मुलांच्या गराड्यातून वाट काढत निघालो. तेवढ्यात एक नववीत नववीतील मुलगी माझ्याकडे आली आणि म्हणाली, सर, मला तुमचा मोबाईल नंबर देता का? मी तिला म्हणालो, का गं, तुला काही विचारायचं आहे का? ती म्हणाली, हो, पण मी नंतर फोनवर विचारेल तर चालेल का? मी तिला माझं कार्ड दिलं आणि बेटा, तुझं नाव काय म्हणून विचारलं. कार्ड हातात घेत ती म्हणाली, अस्मिता, नाव बदलले आहे. गोरीपान, छान वेणी घातलेली, पाणीदार डोळ्यांनी, पण मला ती तिच्या वयापेक्षा जास्तच मॅच्युअर्ड वाटली आणि तिच्या डोळ्यात एक वेदना देखील जाणवली. माझं कार्ड घेऊन ती मैत्रिणीच्या घोळक्यात मिसळली. मी मॅडमच्या सोबत ऑफिसमध्ये आलो. तिथे चहा घेतला. शाळेच्या अडचणी, शासनाचं असहकार्य, पालकांचे भले बुरे अनुभव यावर 10-15 मिनिट चर्चा झाली आणि मग मी निरोप घेतला. दैनंदिन व्यापात मी अस्मिताला विसरूनच गेलो आणि मग एके दिवशी माझा मोबाईल वाजला. अननोन नंबर होता. मी फोन घेतला. पलीकडून आवाज आला, हॅलो सर, नमस्कार, मी अस्मिता बोलते. या दिवशी तुम्ही आमच्या शाळेत आला होतात त्या मी तुमचा कार्ड घेतला होतं बघा. हां हां, बोल अस्मिता बोल. सर, मला तुमची थोडीशी मदत हवी होती. हं, बोल ना. सर, माझे वडील हातगाड्यावर केळी विकतात. दिवसभरात 200-300 रुपये मिळवतात. हातगाडी भाड्याची आहे. त्यांचे रोज 100 रुपये द्यावे लागतात. त्यात वडील दारू पितात. माझी आई जवळच्याच गादी कारखान्यात कापूस स्वच्छ करायचं काम करते. तिला रोज 150 रुपये पगार मिळतो. पण कापसाच्या यंत्रापाशी बसून तिला दम्याचा त्रास व्हायला लागलाय. घराची मीच मोठी आहे. एका लहान बहीण आणि दोन लहान भाऊ आहेत. मला आईला मदत म्हणून काही काम मिळेल का? मी विचारलं. तुला काय करायला आवडतं? सर, मला चित्रकला आवडते. तुम्ही शाळेत आला होतात त्या दिवशी हॉलच्या दारात मीच रांगोळी काढली होती आणि मला मेहंदी पण खूप छान काढता येते. मी म्हटलं. अस्मिता, हा फोन कोणाचा आहे? ती, सर, हा आमच्या क्लास टीचर मॅडमचा आहे. मी, ठीक आहे, मी तुझ्यासाठी काहीतरी काम शोधेल आणि या नंबरवर तुला आठवडाभरात निरोप देईल. तू मात्र अभ्यासाकडे लक्ष दे बरं. ती, thank you sir. मी लगेच या नावाने नंबर सेव्ह केला आणि विचारात पडलो की किती कठीण परिस्थितीतून या मुलीला जावं लागतंय. या अल्लड वयात पण ती किती किती मॅच्युअर्ड विचार करते. ती ज्या घरात राहते, ज्या वस्तीत राहून ती मोठी होते ते पाहिलं तर हे तिच्याकडून हे अजिबात अपेक्षित नव्हतं. पण म्हणतात ना, नॅचर is great balancer. त्याने अशी गुणी मुलगी अशा बापाच्या पदरात टाकून बॅलन्सच साधला होता. काय बरं काम द्यावं या मुलीला? मी मार्ग शोधत होतो. 2-4 दिवस गेले. माझा एक व्यापारी मित्र मुलीच्या लग्नाची पत्रिका द्यायला घरी आला. मुलगा जळगावचा होता. त्याचा तेथे कपड्यांचा मोठा व्यापार होता. 10 दिवसांनी लग्न सोलापुरात होणार होतं. 3 दिवस लग्नाचा कार्यक्रम चालणार होता. मला अस्मिता आणि बाळासाहेब वाक्य दोन्ही एकदम आठवले. बोलून तर बघा, प्रश्न सुटेल. मी माझ्या मित्राला विचारलं, अरे, श्रीनिवास, मेहंदीचं काय केलंस? कोणाला सांगितलंस? तो म्हणाला, थांब, ते डिपार्टमेंट बायकोकडे आहे, तिला विचारतो. ते ऐकून वहिनी म्हणाल्या, अहो भाऊजी, 8 दिवस झाले सांगते तुमच्या मित्राला, बघूया बघूया असंच म्हणतात. असेल कोणीतरी, सांगा तुमच्या ओळखीचं. मी लगेच अस्मिताच्या मॅडमला फोन लावला. अस्मिताशी पण बोललो. वहिनी आणि अस्मिताचे बोलणे करून दिले. एका व्यक्तीला 400 रुपये याप्रमाणे अस्मिताने पुढच्या 8 दिवसात लग्न घरी जाऊन 50-60 मुलींच्या महिलांच्या हातावर सुंदर मेहंदी काढली. काही लोकांनी खुश होऊन जास्तीचे पैसे दिले. अस्मिताने 30,000 रुपये 8 दिवसात मिळवले. या 8 दिवसात ती मला रोज रिपोर्टिंग करत होती. मी तिला प्रोत्साहित देत राहिलो. लग्न पार पडलं आणि मग महिनाभरातच अस्मिताचा फोन आला. ती खूप आनंदात होती. सांगत होती, सर तुम्हाला खूप खूप thank you. तुम्ही मेहंदी काढायचं काम मिळवून दिलं. त्याचे 30,000 मिळाले. त्यातून बाबांसाठी 5,000चा नवा हातगडा तयार करून घेतला. आईला दवाखान्यात नेऊन आणले व एक शिलाई मशीन घेऊन दिली. घराला जुन्या बाजारातून पत्रे घेतले, ते घातले. आता पावसाळ्यात आमचं घर गळणार नाही. आणि उरलेल्या पैशातून आणखी 2 हातगाड्या तयार करून घेतल्या. त्या मी रोज प्रत्येकी 100 रुपये प्रमाणे भाड्याने देते. हे भाडं मी स्वतः घेते. यातून आमच्या सगळ्यांच्या शिक्षणाचा खर्च भागेल. मी आता सुट्टीत कॅम्प्युटर क्लास लावणार आहे, कारण तुम्ही सांगितलेल्या काकांना माझा स्वभाव खूप आवडला. मला 18 वर्ष पूर्ण झाली की त्यांच्या सुपर मार्केटमध्ये नोकरी देईल म्हणून सांगितलंय त्यांनी. सर, हे सगळं तुमच्यामुळेच शक्य झालं. आता माझ्या घरातील वातावरण खूप बदललंय. बाबा आता दारू पित नाहीत. आम्हा सगळ्यांशी प्रेमाने बोलतात, काळजी घेतात. सर, माझे आई बाबा तुम्हाला एकदा भेटायचं म्हणतात. ते म्हणतात देव आम्हालाही पाहायचं आहे. कधी भेटाल सर? मी स्तब्ध, निशब्द. सहज म्हणून मी श्रीनिवासकडे मेहंदीचा विषय काढला काय, आणि या पोरीने तर पुढे चमत्कारच करून दाखवला, अक्षरशः चमत्कार. मी म्हटलं, अस्मिता बेटा, कधीही ये, फक्त फोन करून ये. आणि मी देव वगैरे नाही, एक सर्वसामान्य माणूस आहे तुझ्यासारखाच. मी विशेष असं काहीच केलं नाही. तू बोललीस, तू प्रयत्न केलास म्हणून हे सारं शक्य झालं. तू माझ्याकडे बोललीस, मी पुढे बोललो. मला बाळासाहेबांचा स्टेटस आठवला, बोलून तर बघ, प्रश्न सुटेल. तर मैत्रिणींनो, कहाणी कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.